नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण नवनवीन विषयांवर आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच माध्यमातून आपण तुमच्यासाठी नवनवीन विषय घेऊन येत असतो. पण आजचा विषय तुम्हाला सांगताना मला खरंच लाज वाटते, कारण हा विषय अत्यंत लाजीरवाणा आहे आणि हेच प्रकार वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर दाखवले जातात. तर आपण सुरुवात करूया. आता एक विषय कॉन्ट्रोवर्शियल झालाय, तो म्हणजे BeerBiceps या यूट्यूब चॅनलचे ओनर RanveerAllahbadia. सर्वांना माहिती असतील की मोठमोठ्या उद्योजकांना प्रेरित करणारे, पॉडकास्ट घेणारे आणि वेगवेगळे समाजसेवक, आणि तुम्ही जर बघितलं असेल लेटेस्टमध्ये एकनाथ शिंदे जे आपले माजी मुख्यमंत्री आहेत आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा पॉडकास्ट घेणारा RanveerAllahbadia कशामुळे ट्रोल होतोय किंवा त्याच्यावर एफ आय आर का झाली ह्याबद्दल बोलणार आहोत. मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर सर्वांना विषय जाणून घेऊया की नक्की हा विषय झाला कुठे. तर यूट्यूबवर इंडियाज गॉट टॅलेंट हा जो चॅनल होता त्याच्यावर रणवीर अल्लाहबादियाने एका प्रेक्षकाला असा प्रश्न विचारला की तुझे आई वडील जर संभोग करत असतील तर तू त्याच्यामध्ये जाशील आणि ते थांबवण्याचा प्रयत्न करशील किंवा एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. पण ही इतकी लाजीरवाणी गोष्ट आणि इतका युट्यूबर जो महिन्याला कमीत कमी साठ कोटी कमवतो त्याला ही दुर्बुद्धी सुचली कुठून आणि ही संस्कृती आली कुठून. दुसरी गोष्ट, रणवीर अल्लाहबादियाचं मूळ जर जन्मठिकाण असेल तर ते पाकिस्तान आहे आणि हे पाकिस्तानचं ब्रीड असल्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून ही अपेक्षा नक्कीच करू शकता. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की सगळीकडे तुम्ही जर बघाल तर RanveerAllahbadia याच्यावर एफ आय आर झाली आहे आणि त्याच्यावर कॉन्ट्रोवर्शियल क्रिएट झालेली आहे. आपल्या जन्मदात्या आई वडिलांबद्दल किंवा वडिलांबद्दल आई वडिलांबद्दल जर असं कोण बोलत बोलत असेल आणि ही गोष्ट सोशल मीडियावर न पटणारी आहे किंवा न ऐकणारी ऐकू येणारी आहे तर ही गोष्ट पर्सनल आहे आणि ही गोष्ट जर आपल्या मुलांनी ऐकली किंवा आपल्या मुलांनी जर हा प्रश्न विचारला तर नक्कीच आपली पुढची पिढी धोक्यात आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण ह्यासारखे निर्लज्ज अश्लील कंटेंट क्रिएट करणारे हिंदी सोबतच मराठी देखील आहे. त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भाडीपा. ह्या यूट्यूब चॅनलने आपला कॉमेडीचं स्तर घालवलेला आहे आणि त्यामुळेच हे लोक खूप अश्लीलतेच्या मार्गाने जात आहेत. आणि ह्यामध्ये जो जो ओनर होता, म्हणजे जो इंडियाज गॉट टॅलेंटचा जो आयोजक होता, त्याचं नाव एक्झॅक्टली माझ्या लक्षात नाही, पण सर्वांना फेमस असणारा रणवीर अल्लाहबादिया याबद्दल आपण बोलतोय की याने एक कमेंट केली आणि त्याच्यानंतर ही कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली. रणवीर अल्लाहबादिया हा सुद्धा कोणत्या ना कोणत्या आई वडिलांचा मुलगा असेल, तो सुद्धा आपल्या आई वडिलांना असाच प्रश्न विचारू शकतो का? हे आपल्या भारतीय संस्कृतीला खूप लाजिरवाणं आणि नक्कीच घृणास्पद असं स्टेटमेंट आहे. आणि मी सर्वांना सांगतो की तुम्ही सगळ्यात चांगले कंटेंट करणाऱ्या व्हिडिओ फॉलो सगळ्यात चांगले कंटेंट करणाऱ्या इंस्टाग्राम किंवा यूट्यूब जे कंटेंट क्रिएटर आहेत त्यांना फॉलो करता, पण ते कोणत्या पद्धतीने बोलतात ह्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही फक्त त्यांना फॉलो करता, त्यांचे चॅनल सबस्क्राईब करता. पण त्यामुळे काय होतं, चांगले कंटेंट क्रिएटर असतात ते मागे पडतात आणि अशा ह्या लोकांसारखे निर्लज्ज लोक पुढे जातात आणि महिन्याला साठ कोटी कमवतात. तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांच्या मेहनतीने ते पुढे जात असतील, पण मेहनतीच्या नावाखाली जर असा अश्लीलतेचा कळस होत असेल तर नक्कीच याला आवर घालायला हवा. माफी मागून भागतंय का? तर माफी मागून भागणार नाही, कारण हा विषय पर्सनलला सोशल केलेला आहे आणि कशासाठी, तर फक्त आणि फक्त कॉमेडीसाठी. मला असं वाटतं की रणवीर अल्लाहबादियाच्या डोक्यात हवा शिरलेली आहे आणि जेव्हा माणसाच्या डोक्यात हवा शिरते आणि माज चढतो तेव्हाच माणूस सगळं भान विसरून असे कमेंट पास करत असतो आणि त्यामुळे आपल्या मुलांवर कसे संस्कार होतील याचा विचार होणं खूप गरजेचं आहे. अशा लोकांना आपण नक्कीच धडा शिकवू शकतो. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण असा धडा शिकवू शकतो की त्यांचा चॅनल जास्तीत जास्त अनसबस्क्राईब करावा, त्यांचे रीच डाऊन झाले पाहिजेत, त्यांचे इंस्टाग्राम फॉलो अनफॉलो करा, त्यांचे सगळे जे सोशल मीडिया फॉलोअर्स असतील त्यांनी त्यांचे चॅनल अनफॉलो करा, जेणेकरून असे अश्लील कमेंट्स ते लोक करणार नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचा स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली असा नंगा नाच करणार नाही. अजून दुसरी गोष्ट, भाडीपामध्ये सारंग साठे यांनी एक व्हिडिओ जुना त्यांचा व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी राम मंदिराचा अपमान केला होता. खूप सेन्सिटिव्ह असा विषय आहे, त्या विषयावर बोलण्याचं काहीच कारण नाही, त्याच्यावर कॉमेडी करण्याचं कोणतंहीच कारण नाही. पण सारंग साठे यांनी माफी देखील मागितलेली नाही आहे, एवढं विसरून चालणार नाही. आता भाडीपा स्वतःचा कॉमेडीचा स्तर किंवा आपल्या कॉमेडी स्टँडअप कॉमेडीचा स्तर खालावत चाललेली आहे आणि जेव्हा जेव्हा कोणतेही यूट्यूब चॅनल्स आपल्या कॉमेडीचा स्तर खालावतात तेव्हा त्यांचा बाजार उठवण्याची वेळ आलेली असते. RanveerAllahbadia याचा देखील बाजार उठवायची वेळ आलेली आहे, कारण त्याचे त्याच्यासारखे असे खूप कंटेंट क्रिएटर आहेत जे आपले रीच वाढवण्यासाठी, आपले फॉलोअर्स वाढवण्यासाठी असे कंटेंट क्रिएट करतात. लोक खुशाल टाळ्या वाजवतात. ह्या कंटेंटवर देखील लोकांनी खुशाल टाळ्या वाजव वाजवलेल्या आहेत. त्यातील एकाही प्रेक्षकाला वाटलं नाही की आपण ह्याला जाब विचारायला हवा किंवा निर्लज्जासारखे लोक टाळ्या वाजवत बसलेले, कोणत्याही प्रकारे त्यांनी विरोध केला नाही. तुम्ही विचार करा, हा तुमच्या संस्काराचा भाग आहे. आपल्या संस्कारावर गालबोट ठेवायचं काम RanveerAllahbadia यांनी केलेलं आहे आणि त्याचा मी एक सामान्य नागरिक म्हणून आणि एक सामान्य नागरिक तसंच जागरूक नागरिक म्हणून मी याचा निषेध करतो आणि तुम्ही निषेध करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन विषय, नवनवीन कंटेंट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला पुन्हा एकदा सांगतो, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.